अ, दक्षिण सोलापूरमधील वडकबाळ या ठिकाणी अ, पूर प- परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रचंड प्रवाह या ठिकाणी आलेला आहे. याच ठिकाणी वडकबाळ या गावातील अ, ग्रामपंचायत सदस्य आमच्या समोर आहेत. एकंदरीत या ठिकाणी पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढताना दिसत आहे. एकंदरीत काय सांगाल या पाण्याच्या बाबतीत?
पाण्याच्या बाबतीत म्हणजे वरचे चार चार ते पाच धरणाचं पाणी वळ सीना नदीला मी वाढवल्याबद्दल त्या महा दोनदा या पहिल्यांदा एकदा महापूर येऊन गेला, तर दुसऱ्यांदा एक महापूर याची शक्यता आहे म्हणून सग- सगळे प्रशासकीय हलवले आलेले आहे गावाला.
हा, एकंदरीत हे पुन्हा या ठिकाणी पाण्याचा वाढण्याचा अंदाज एकंदरीत या ठिकाणी अ, दिस- दिसत आहे. या बाबतीत काय सांगाल की गावकऱ्यांचं परिस्थिती कसं होणार आहे, की का- नेमकं पाणी वाढेल, काय एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी?
गावात पाणी आता वाढणारच आहे एक ते दोन तासात. आता सध्या तर हायवे बंद झालेला आहे, विजापूर सोलापूर हायवे.
हा.
आता गावात पाणी शिरायला वेळ आहे, पण गावात कोणी नसल्यामुळं गावात काय तेवढी आमची भीतीचे वातावरण नाही.
हा.
गाव सगळं स्थलांतर मंद्रुपासून तेरामधला स्थलांतर झालेलं आहे.
अजून अ, या ठिकाणी गावामध्ये गावकरी आहेत का, नागरिक आहेत का? या, या ठिकाणी ग- धोका उद्भवले असे काय परिस्थिती आहे का या ठिकाणी?
नाही नाही गावात अं, आमचं ग्रामपंचायत असो व सहकारी तलाठी मॅडम व आमचे ग्राम सुरक्षा दल सगळे स- रात्रीपासून सगळ्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलेले आहेत.
हा. या ठिकाणी शेतीचं वगैरे प्रचंड नुकसान झाले आहे का? काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांचं वगैरे?
शेतीत काय राहिलंच नाही, नुकसान सांगताच येत नाही.
काय राहिलंच नाही.
हा.
एकंदरीत सरकारकडनं काय अपेक्षा कराल की सरकारने काय कशा पद्धतीने तुम्हाला मदत केलं पाहिजे?
सरकारने आता स- सगळं सगळ्यांना एकतर कर्जमुक्ती करायला पाहिजे, नाही तर ओला दुष्काळ जाहीर करावे.
हा, म्हणजे आता सध्या व- बघतायत की सर्व महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प- प्रचंड नुकसान झालेलं दिसत आहे. या ठिकाणी तुमच्या वडकबाळ गावामध्ये देखील अनेक अ, या ठिकाणी शेती पाण्याखाली गेलेले दिसत आहेत.
अनेक नाही, पूर्ण वडकबाळ गावचे शिवारात किती शेती आहेत ते सगळे पाण्याखाली आहेत.
हा, पाण्याखाली आहेत. एकंदरीत सरकारकडनं कोणती अपेक्षा, हेक्टर किती मदत तुम्हाला मिळावा असं एकंदरीत तुमचं मत आहे?
हेक्टरी पन्नास हजार ते साठ हजार.
म्हणजे एकंदरीत पंजाब सरकारने जी मदत केली आहे या ठिकाणी तुम्हाला पण त्याच पद्धतीने मदत मिळायला पाहिजे असं अपेक्षा तुमचं एकंदरीत आहे.
हो हो पंजाब सरकार काय मदत केली आपल्या महाराष्ट्र सरकारची आमच्याकडून अपेक्षा आहे की पन्नास हजार हेक्टरी मदत व्हायला पाहिजे.
हा, एकंदरीत या ठिकाणी प्रशासन वगैरे कोणी अधिकारी, लोकप्रतिनिधी कोणी आलेत का या ठिकाणी पाहणी करायला वगैरे काय?
नाही, सगळे आपले एक, अं, हे आपले सोलापूरचे एसीपी कुलकर्णी सर सगळे येऊन पाहणी करून सगळे गेलेले आहेत. तहसीलदार साहेब सगळे येऊन गेलेले.
हा, ठीक आहे. एकंदरीत या ठिकाणी गावकऱ्यांमध्ये अ, त्या- थोडक्यात अ, भीतीचं वारण कमी आहे, परंतु अ- अनेक लोक गावातून स्थलांतर केलेलं आहे. इतर ठिकाणी ग्रामपंचायत आणि अ, या ठिकाणी दल वगैरे आहेत, ग्राम सुरक्षा दलचे सर्व कार्यकर्ते एकंदरीत काम केलेलं आहे आणि अ, शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. हेक्टरी पन्नास हजार मदत एकंदरीत यांना मिळायला पाहिजे असं एकंदरीत गावकऱ्यातील व्यक्तींचं, नागरिकांचं या ठिकाणी मत आहे. धन्यवाद.